नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी साधारणतः पंचवीस सत्तावीस दिवसापूर्वी तुम्हाला शब्द दिला होता की पावसात गळकूज झालेल्या प्लॉटचा त्या ठिकाणी सांगाडा बनवत असताना फुगवण कशी करू शकतो, त्या संदर्भात व्हिडिओचा विषय होता. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे पावसामध्ये गळकूज झालेल्या प्लॉटची फुगवण आणि गडाचा सांगाडा बनवू शकलो. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये गेल्या आठ डिसेंबरला दोन हजार तेवीस ला आपण व्हिडिओ घेतला होता, तो व्हिडिओ पाठीमागे जाऊन तुम्ही बघू शकतात. मगन कदम म्हणून आपल्यासोबत शेतकरी आहे ज्यांचा एस एस एन व्हरायटीचा प्लॉट या ठिकाणी आहे आणि एकंदरीत पूर्ण गळकूज झालेला अतिशय म्हणजे प्लॉट सोडून द्यायच्या परिस्थितीत होता. परंतु शेतकऱ्याने डॉक्टर किसानवर शंभर टक्के विश्वास ठेवून पुढच्या सेकंड डीप थर्ड डीप ज्याला म्हणतो आपण, त्या डिपिंग केल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन शंभर टक्के केल्यानंतर आज तुमच्या समोर दिसतंय की खरंच गळकूज झालेला प्लॉट आहे का. काही ठिकाणी थिनिंग सुद्धा अजून बोट थिनिंग करण्याची वेळ या ठिकाणी येणार आहे. त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, प्रथमतः त्यांचं मनोगत या ठिकाणी आपण जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
अ, मगन विठोबा कदम, मुक्काम पोस्ट सोमठाणे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
Mobile number.
अ, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस बहात्तर सत्याहत्तर झिरो नऊ.
आठ डिसेंबरला मी व्हिजिटला आलो होतो. त्याच्या अगोदर पाऊस झालेला होता आपल्याकडं, सातत्याने दव बादड होतं, फ्लॉवरिंग मध्ये खूप मोठ्या प्रमाणात गळ झाली, कूज कमी होती पण गळ झाली.
हो, भरपूर पाऊस झाला. गळ जास्त झाली होती.
आणि मी प्रत्यक्ष प्लॉटमध्ये आलो, आपण त्यावेळेस व्हिडिओ घेतला की हा गळकूज म्हणजे गळ झालेल्या प्लॉटमध्ये आपण पॉइंट थोडासा कमी वाटतोय, शंभर टक्के मी देखील नाराज आहे, परंतु अंतिम टप्प्यात पॉइंट आणि जाडी देखील आपण मिळवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
हं, हं.
पण जी परिस्थिती होती, आज आपण एक साधारणतः चार जानेवारी दोन हजार चोवीस ला व्हिडिओ घेतो. मी पंचवीस तीस दिवसात येण्याचं आश्वासन दिलं होतं आणि कम्प्लिटली मी आज पंचवीसाव्या दिवशी प्लॉटमध्ये आलो. आपल्यासोबत आजूबाजूचे शेतकरी आहेत, तुम्ही प्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी बघितला असेल किंवा व्हिडिओ बघितला असेल प्लॉट बघू शकतात. याबद्दल जे पंचवीस दिवस कामकाज केलं आणि मी जो शब्द दिला होता त्यानंतर जो झालेला बदल आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुम्ही आल्यानंतर त्यावेळेस तर मला असं वाटलं होतं का बाग अ, खर्च करण्यापेक्षा सोडून द्यावा का काय, परंतु तुम्ही सांगितलं धीर धरा, अशा प्रकारे तुम्ही शेड्यूल येईल त्या प्रकारे औषधं मारीत जा आणि त्यानुसार केल्यानंतर माझा बाग आज मला सोडून दिलेला बाग व्यवस्थित आहे, वाटतोय मला आज.
सोड हा, आता हा बंच आपण जर बघितला आता याला अजून मण्यामध्ये पाणी आल्यानंतर थोडीफार बोट थिनिंग आपल्याला करावं लागेल, मणी काढावं लागतील.
करावे लागेल.
म्हणजे नॅचरल गळ आणि झालेली गळ यामधील जो तफावत आहे आणि त्यानंतर सेकंड डीप थर्ड डीप, त्यामध्ये आपण सेकंड डीप नंतर चोवीस चोवीस झिरोचा वापर, नायट्रोजनचा वापर मणी साईजसाठी त्यानंतर आपण भुरी रोगासंदर्भामध्ये ज्या फवारण्या आहेत, स्कोर फॉलिक्युअर असेल, त्याचप्रमाणे सिस्टेन सल्फर असेल, लुना असेल, कॉन्टाप असेल, या भुरीच्या फवारण्या.
हम्म.
आणि त्यानंतर मण्यावर जो प्रामुख्याने सत्तर बहात्तर दिवसापासून पुढच्या पंधरा दिवसामध्ये उकड्या आणि बर्निंग जे येतं, इथं कुठेही उकड्या बर्निंग दिसणार नाही तुम्हाला,
नाही, आपल्याकडं नाही. एखादा अर्धा व ते
दोन पाच टक्के.
नाही, नाहीच आहे, नाहीच आहे, नाहीच
सनबर्न सनबर्निंगचं आहे, नाही जवळजवळ नाही.
आणि बरेचसे शेतकरी पेपरच्या टोप्या टाकणं, कापड टाकणं, वेगवेगळ्या फवारण्या करणं, ती कुठलीही गरज नाही येतात.
हम्म.
तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट, डायरेक्टर तेरा झिरो पंचेचाळीस आणि सियाप्टॉन या तीन फवारण्या केल्यानंतर बर्निंग जवळजवळ नव्वद टक्के आपल्याकडे येत नाही, उकड्या देखील येत नाही. चांगल्या पद्धतीने माल तयार करत असताना आपल्याला उकड्या आणि बर्निंग येऊ नये म्हणून अतिरिक्त पीजीआरचा वापर त्या ठिकाणी टाळायचा आहे. सेकंड डीप, थर्ड डीप. त्यानंतर मण्यात पंचवीस तीस टक्के पाणी आलं, पंधरा ते तीस टक्के मण्यामध्ये पाणी आलं, वरतून वीस टक्के घडामध्ये पाणी येत आहे, बेरीमध्ये पाणी येत आहे. अशा वेळेस चांगली सा त्या भागामध्ये मऊ पडला, काही ठिकाणी दबायला लागलं, या लँग्वेजेस वेगवेगळ्या भाषा आहेत, परंतु आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मण्यात पाणी टच झालं, मण्यात पाणी आलं, ही जी भाषा आहे. आणि याच वेळेस आपण जो एक शेवटचा पुश स्प्रे एस एस मशीनच्या माध्यमातून कमीत कमी पीजीआर वापरून त्या ठिकाणी देत असतो. आणि त्यानंतर आपण प्रामुख्याने साधारणतः सत्तर पंच्याहत्तर दिवसाला जे फोर स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी त्याच्यासोबत गोळ मिक्स करतो, जो फॉस्फरस आपल्याला वेलीला वरती झपाट्याने कसा पाठवता येईल. कदम साहेब, एक दोन गोष्टी तुम्हाला विचारतो. सेकंड डीप नंतर चोवीस चोवीस झिरोचा वापर आणि थर्ड डीप नंतर जी स्लरी आपण देतो, या दोन ऍप्लिकेशन मुळे वर काय चालना दिसते?
वर म्हणजे मागच्या वर्षीचा अनुभव आहे, अजून मला सोडायची चोवीस चोवीस सोडल्यानंतर एकदम कॅनोपी चांगली आणि घडांना लुसलुशीतपणाही चांगला आहे आणि जवळजवळ अपटेक झाल्यामुळं मण्यांची साईज साईज चांगली झाली. आता
साईज चांगली झाली. आता स्लरी तुम्हाला भिजत टाकायची द्यायची, बरोबर.
स्लरी आज भिजत टाकायची, सहा तारखेला मला द्यायची.
तर दुसरा एक या ठिकाणी शेतकरी जमले आहेत. दादा तुम्ही काय सांगाल, म्हणजे तुम्ही बाग बघ याच्या अगोदर बघितली होती का? कोणी बघितली होती बाग?
बाग मी स्वतःच माझ्या का बाकी पण अशी बघितलेली नव्हती.
जे गळकूच गळ झाली तेव्हा पाहिलं होतं?
हा, आहे बाग अशी, पण खर्च इतका आहे का त्या खर्चाचा मापच नाही.
नाही, आपला खर्च म्हणजे खर्चाचं माझ्या पूर्ण म्हणजे त्यांचं शेड्यूल येतं त्याप्रमाणे जर
<laughs> खर्चच नाही इतका, मापच नाही त्याचा.
डॉक्टर साहेब, हे आम्ही सुद्धा बघितलं होतं का हे येणार नाही, पण आता पातळ पातळ दिसायचं, पण आता खूप
कॅल्क्युलेशन जर केलं. नाही नाही
इकडे या ना, इकडे.
फुगवून झालं.
तो स्वतः होता ना, त्यांनी बघितलंय ना.
हा, मी पाहिलं.
ज्यांनी जे साक्षीदार आहे त्यांनी बोलणं गरजेचं आहे.
हा, मी अहो, मी साक्षीदार म्हणजे आपण काय रुपये देईल नाही पैसे, पण अं, असं वाटलं होतं की हे एकदम अं, पातळ पातळ होऊन जाईल, काहीच होणार नाही.
हे मला म्हणायचे काही नाराज आहे का,
पण आता आता पाहिल्यानंतर खूप असं फुगवण झाली आणि अं, चांगलं झालं.
कारण हे मला दोन तीन वेळेस विचारायचे लय नुकसान झाले, काही नाराज आहे का.
हा, नाही नुकसान. हा, मी कायम कायम विचार राहतो, पण अं, तुमच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगला प्लॉट आला आहे.
काही जादू वगैरे केली का काय?
नाही, जादूच नाही केली, पण प्लॉट चांगला दिसतो बा.
जादा तुमचीच काय असेल.
जादू नाही केली, चांगला. पण आमचं असं विश्वास आहे का तुम्ही डॉक्टर किसानच्या माध्यमातून आम्ही टमाटर प्लॉट काढा, आमचा इथे विश्वास नाही. म्हणजे आम्ही या शेतकरी नाही अं, द्राक्ष बागायतदार, पण टमाटर प्लॉट खूप अं, औषधं मारले, खूप चांगला आला.
द्राक्ष, बरोबर.
त्याचा आम्ही समाधानी.
नक्की.
हा.
मित्रांनो, अशाच परिस्थितीमध्ये हा शंभर टक्के ज्या ज्या ठिकाणी मी सांगितलं आहे की जो प्लॉट कसा होता आणि तो एक महिन्यानंतर कसा झाला, त्या संदर्भात प्रत्येक व्हिडिओ जसं ब्लॅक व्हरायटीमध्ये असेल, इलोंगेशन व्हरायटी असेल, गोल व्हरायट्यांचा तुम्हाला एक्सपोर्ट शंभर टक्के होत असताना तो देखील व्हिडिओ दिला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या परिस्थितीमध्ये सनबर्निंग असेल, उकड्या असेल, या परिस्थितीत घाबरून न जाता अतिरिक्त पीजीआरचा साईज थांबली आहे, मण्याचा पॉईंट थांबलाय, अजिबात घाई करू नका. मण्यामध्ये वीस पंचवीस टक्के पाणी येईपर्यंत कुठल्याही पद्धतीत वेलीला किंवा फवारणीच्या माध्यमातून टॉर्चिंग करू नका. अतिरिक्त अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील करू नका. पाणी व्यवस्थापन व्यवस्थित ठेवा. मण्यामध्ये पाणी येऊ द्या. जो एस एस मशीनचा स्प्रे सांगितला तो घ्या, त्यानंतरची स्लरी घ्या. आणि हे जे पंधरा दिवस आहे या ठिकाणी सिॲप्टॉनची एक फवारणी, कुठलाही चांगला अमिनो ऍसिड घ्या, परंतु सिॲप्टॉनच घेतलं तर चांगली गोष्ट त्या ठिकाणी राहील. कुठल्याही कंपन्या माझ्या बापाच्या नाही, माझ्या घरच्या नाहीये, मी कुठलंही औषध त्या ठिकाणी तयार करत नाही, परंतु माझ्या शेतकरी बांधवांना ज्या ठिकाणी खर्च कमी होऊन चांगल्या पद्धतीने रिझल्ट येईल, दोन रुपयाचं औषध जर आणून आपण टोमॅटो असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, कुठल्याही पद्धतीत आपण फवारणी करतो तर त्याचा चार रुपये म्हणजे डबल आपल्याला कसा नफा होईल, चांगला रिझल्ट कसा येईल, त्यासाठी वेळोवेळी डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करतच असतो. त्याचप्रमाणे मोबाईल ऍप्लिकेशन तुम्ही अजूनही डाउनलोड केलं नसेल, प्ले स्टोअरला जाऊन अगदी मोफत मोबाईल ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. पुन्हा एकदा द्राक्ष शेतकरी बांधवांना सांगतो की एक जानेवारी पासून नवीन शेतकऱ्यांसाठी प्लॉट रजिस्ट्रेशन सुरू आहे. तुमचे प्लॉट पन्नास दिवसाचे असतील, सत्तर दिवसाचे असतील, शंभर दिवसाचे असतील, एप्रिलमध्ये मार्चमध्ये कुठल्याही नवीन शेतकऱ्याचं प्लॉट रजिस्ट्रेशन शंभर टक्के होणार नाही. अगदी माझे नातेवाईक असतील सगळ्यांना सांगतो, मग फोन करतात जवळचा आहे, हे अजिबात यावर्षी चालणार नाही. सतरा जानेवारी पासून प्लॉट रजिस्ट्रेशन शंभर टक्के नवीन शेतकऱ्यांचं बंद राहील. फक्त जे जुने गेल्या चार वर्षापासून जुडलेले शेतकरी आहेत तेच रिपीट रजिस्ट्रेशन करू शकतात. फवारणी आपण जाणून घेतल्या, डायरेक्टर असेल तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट सियाप्टॉन फवारणी करत असताना या चार चार दिवसाला जर फवारण्या केल्या तर कुठल्याही पद्धतीत उकड्या आणि बर्निंग पाच टक्क्यापेक्षा जास्त नुकसान तुमच्या प्लॉटचं होऊ देणार नाही. प्रामुख्याने पंच्याहत्तर दिवसाला फॉस्फरसची स्लरी देत असताना तुम्हाला त्या ठिकाणी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि गुळ दिल्यानंतर या फवारण्या करून घ्या. मध्ये एखादा फार फार वाटलं तर जीए दोनशे लिटरला दोन ग्रॅम, विपुल तीनशे मिली आणि युरिया दोनशे ग्रॅम ही एक फवारणी त्या ठिकाणी करू शकतात. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येतात, मण्यावर स्पॉट येतात, डाग येतात, काळे स्पॉट येतात. ते स्पॉट कसे घालवता येतील त्यासाठी मण्यात पाणी आल्यानंतर कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी पहिल्यांदा एकदा परत पाठीमागं जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस बहात्तर सत्याहत्तर झिरो नऊ.
नव्याण्णव तेवीस बहात्तर सत्याहत्तर झिरो नऊ हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
बहात्तर सत्याहत्तर झिरो नऊ.
सिन्नर तालुक्यामध्ये प्लॉट आहे. गावाचं नाव काय आहे?
समजा
गावाचं नाव सोमठाणे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सोमठाणे.
त्यावेळेस त्यावेळेचा व्हिडिओ बघितला तर तुम्ही म्हणशाल हा तो प्लॉट नाहीच असं वाटेल.
आजूबाजूचे तो बघ बघू शकता. त्या व्हिडिओचा सब्जेक्ट आहे पाऊस.
व दव बादडात गळकूज झालेल्या प्लॉटची घडाचा सांगाडा कसा करू शकतो, पाठीमागं प्लेलिस्ट मध्ये जाऊन गोडीबारचा तो व्हिडिओ तुम्ही मग कदम साहेबांचा बघू शकता.
जाऊ बादल.
याच प्लॉटमध्ये घेतलेला व्हिडिओ आहे आणि आज देखील याच प्लॉटमध्ये व्हिडिओ घेऊन कशा पद्धतीने साईज आणि घडाचा सांगाडा बनवू शकलो, परत एकदा सांगतो. परत एकदा तिसरा व्हिडिओ या प्लॉटचा, ज्यावेळेस शंभर टक्के मण्यात पाणी आणि शुगर यायला सुरुवात होईल अजून साधारणतः पंचवीस दिवसाने, त्यावेळेस परत एकदा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.